नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Gk News या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला चितपट करत महायुतीने पुन्हा सत्ता काबीज केली आहे. लाडकी बहीण योजनेसह ओबीसी समाजाचा मिळालेला भरघोस पाठिंबा यामुळे महायुतीला ऐतिहासिक विजय साकारता आल्याचं बोललं जात आहे. या पार्श्वभूमीवर आता ओबीसी आरक्षणासाठी आंदोलन करणाऱ्या लक्ष्मण हाके यांनी महायुतीकडे मंत्रिपदाची मागणी केली आहे. मला फक्त विधान परिषद आमदारकी नको तर गृह किंवा अर्थ खातं द्यावं, कारण मी राज्यात पन्नास टक्के असणाऱ्या ओबीसी समाजाचं प्रतिनिधित्व करत आहे, अशी भूमिका हाके यांनी मांडली आहे. मला फक्त विधान परिषद नको, कॅबिनेट मंत्रिपद हवं आहे. गृहमंत्री, अर्थमंत्री किंवा इतर कोणतं कॅबिनेट मंत्रिपद द्यायला हवं, कारण मी राज्यात संख्येने अर्ध्या असणाऱ्या समाजाचं प्रतिनिधित्व करत आहे, असं लक्ष्मण हाके यांनी म्हटलं आहे. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यावं अशी मागणी करणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांना लक्ष्मण हाके यांनी जोरदार विरोध केला होता. आता विधानसभा निवडणूक निकालानंतरही हाके यांनी जरांगेवर हल्लाबोल केला आहे. मनोज जरांगे यांना हाके यांनी म्हटलं आहे की यांना लोक कंटाळले आहेत. त्यांनी एकशे तीस जागा पाडायची भाषा केली. जिथं उमेदवार पाडण्यासाठी मेसेज दिला तिथं ते उमेदवार मोठ्या मताधिक्याने निवडून आले आहेत, अशा शब्दात हाके यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावर निशाणा साधला आहे. यावरून आता लक्ष्मण हाके यांना कोणतं मंत्रिपद भेटतंय याकडे सर्वांचंच लक्ष लागत आहे. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा व अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या Gk News या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.